राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या कार्याविषयी आपण माहिती पाहूया. महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक, कवी, गायक व स्वातंत्र्यसेनानी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म 30 एप्रिल 1909 रोजी यावली, जिल्हा अमरावती येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे असे होते. वडिलांचे नाव बंडोजी इंगळे तर आई मंजुळाबाई. तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते. ते महाराष्ट्रातील आध्यात्मिक नेते आणि समाजसुधारक होते. संत तुकडोजी महाराजांनी वयाच्या 20व्या वर्षी आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात केली. भारत हा खेड्यांचा देश आहे हे लक्षात घेऊन ग्रामविकास झाला की राष्ट्राचा विकास होईल अशी तुकडोजी महाराजांची श्रद्धा व विचारसरणी होती. समाजातील सर्व घटकातील लोकांचा उद्धार कसा होईल याविषयी त्यांनी चिंता केली. ग्रामोन्नती व ग्रामकल्याण हा त्यांच्या विचारसरणीचा जणू केंद्रबिंदूच होता. भारतातील खेड्यांच्या स्थितीची त्यांना पुरेपूर कल्पना होती. त्यांनी गावातील ग्रामविकासाच्या समस्यांचा मूलभूत स्वरूपी विचार केला. त्या समस्या कशा सोडवाव्यात याविषयी उपाययोजना ग्रामगीता या ग्रंथामध्ये सुचविल्या. खेडेगाव स्वयंपूर्ण कसे होईल याविषयी जी उपाययोजना तुकडोजी महाराजांनी सुचवली ती अतिशय परिणामकारक ठरली. ग्राम हे सुशिक्षित व्हावे, सुसंस्कृत व्हावे, ग्रामोद्योग संपन्न व्हावेत, गावाने देशाच्या गरजा भागवाव्यात, ग्रामोद्योगांना प्रोत्साहन मिळावे असा त्यांचा प्रयत्न होता. त्याचे प्रतिबिंब ग्रामगीतेत उमटले आहे. जुनाट कालबाह्य अंधश्रद्धा नाहीशा व्हाव्यात यासाठी त्यांनी अविरत प्रयत्न केले. तुकडोजी महाराजांनी सामुदायिक प्रार्थनेचा आग्रहपूर्वक पुरस्कार केला. सर्वधर्म समभाव हेही त्यांच्या विचारविश्वाचे एक वैशिष्ट्य होते. अमरावतीजवळ मोझरी येथे 1935 साली गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. त्याचप्रमाणे ग्रामगीतेचे लेखन हाही त्यांच्या जीवनकार्यातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. ग्रामगीता ही जणू तुकडोजी महाराजांच्या वाङ्मय सेवेची पूर्तीच होय. स्वतःला ते तुकड्यादास म्हणत, कारण भजन म्हणताना ते भिक्षा घेत. तुकडोजी महाराज हे आधुनिक काळातील महान संत होते. अडकोजी महाराज हे त्यांचे गुरु. त्यांनी त्यांचे मूळचे माणिक हे नाव बदलून तुकडोजी असे केले. विदर्भात त्यांचा विशेष संचार असला तरी ते महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर हिंडून आध्यात्मिक, सामाजिक व राष्ट्रीय एकात्मतेचे प्रबोधन करीत. आयुष्याच्या शेवटापर्यंत त्यांनी आपल्या प्रभावी खंजरी भजनाच्या माध्यमातून त्यांना अभिप्रेत असलेल्या विचारसरणीचा प्रचार करून आध्यात्मिक, सामाजिक, राष्ट्रीय प्रबोधन केले. स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घेतला म्हणून त्यांना कारावासही भोगावा लागला.
राष्ट्रसंतांनी आपल्या लेखणीतून व्यसनाधीनतेचा तीव्र निषेध केला. अंधश्रद्धा निर्मूलन, जातीभेद निर्मूलन यांनाही त्यांनी प्रखर विरोध केला. मराठीप्रमाणे त्यांचे हिंदी भाषेतही विपुल लेखन आहे. आजही त्यांचे साहित्य आपल्याला मार्गदर्शन करीत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक भजने, कविता लिहिल्यात, अनेक ग्रंथाचे लेखन केले. ग्रामगीता हा त्यांचा ग्रामविकासावरील ग्रंथ प्रसिद्ध आहे. राष्ट्रपती भवनात झालेले त्यांचे खंजिरी भजन ऐकून राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत म्हणून संबोधले होते. गुरुकुल मोझरी, जिल्हा अमरावती येथे आश्विन कृष्ण पंचमी शके 1890 म्हणजेच 11 ऑक्टोबर 1968 रोजी तुकडोजी महाराजांचे महापरिनिर्वाण झाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा.